नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
साहेबांना विनंती आणि आदरणीय तेजसदादा सोडगे याही मान्यवरांना विनंती केल्या तर आपण महाराजांचा सन्मान या ठिकाणी करावा. दत्तात्रय शेठ राऊत उपतालुका प्रमुख यांनाही विनंती आपण समोर यायचे. तत्पूर्वी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर साहेबांना विनंती आहे आपण या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करावी.
आज वाळद नगरीमध्ये आई मळूदेवीच्या कृपाआशीर्वादानं वाळद गावचे लोकनियुक्त सरपंच मनोहर शेठ पोखरकर यांच्या पन्नासाव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांचं kirtan झालं असे samadhanmaharajsharma यांचं या ठिकाणी kirtan झालं आहे. या गावचे सरपंच मनोहरदादा पोखरकर लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांची गेल्या वर्षी चांगल्या मताधिक्याने निवड झाली आणि महाराज त्यांनी चांगल्या त्यांच्या अल्पावधीमध्ये त्यांच्या आधी त्यांच्या आई या गावच्या उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलं आहे. या मनोहर शेटने सुद्धा या ठिकाणी गेल्या वर्षभरामध्ये गावचा विकास करण्याचं काम हाती घेतलं. निश्चितपणानं त्यांना त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं समृद्ध भरभराटीत जावं, त्यांना उत्तम आरोग्य, भरपूर आयुष्य मिळावं या आई मळदेवी चरणी प्रार्थना करतो. विशेष म्हणजे त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम केलं. यांनी वाळद गावामध्ये शिक्षण झाल्यानंतर त्यांनी मुंबई या ठिकाणी जाऊन आपला नोकरी आणि व्यवसाय निमित्तानं चांगलं हे केलं. त्यांचे बंधू अशोक शेठ असतील, त्यांच्या मातोश्री लक्ष्मीताई असतील, त्यांच्या सगळ्या म्हणजे त्यांची मुलं असतील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांचा सुद्धा या व्यवसायामध्ये सिंहाचा वाटा आहे. निश्चितपणानं मनोहर शेठचं पुढील सुद्धा आयुष्य चांगलं सुखा समृद्धीने जावं मी एवढंच म्हणेन. त्यांच्या कार्य करतो तेवढं मोठं झालं पाहिजे महाराज. समुद्राची शाई केली, आभाचा कागद जर केला तरी समुद्राची शाई कमी पडली पाहिजे, असं त्यांचं कार्य करतो तर मोठं झालं पाहिजे. निश्चितपणानं तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो. या ठिकाणी भरपूर वेळ झालेला आहे. यानंतर आमचे सुधीरभाऊ मुंगशे यांना विनंती करतो आपण दोन मिनिटात शुभेच्छा द्या.
उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी manoharpokharkar यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण जमले, त्याबद्दल ह्या मित्रपरिवाराच्या वतीनं मनापासून आपलं सगळं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आत्ताच हरिभक्त परायण आमचे गुरुवर्य samadhanmaharajsharma यांच्या कीर्तनरूपी सेवेमधनं आपण अनेक सिद्धांत महाराजांनी दिले. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अनेक संदेश आपणाला दिले त्यांनी. परंतु महाराजांनी जे आज kirtan केलं आणि त्यांची कीर्तनं आम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकत असतो. लांडेवाडीमध्ये ज्यावेळेस आईचा आणि भाऊचा वर्षश्राद्ध असतो, दरवर्षी महाराजांचं काल्याचं kirtan तरी असतं किंवा मध्ये त्यांची सेवा असते, तर त्या सेवेच्या माध्यमातून महाराज ज्या ज्या वेळेस kirtan करतात ते समाजाला प्रबोधन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टीचा वापर करता येईल, मग तो हसण्यातून असू द्या, त्यांच्या दुःखातून असू द्या, ते प्रत्येक माणसाला समजेल उमजेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी महाराज kirtan करत असतात. महाराजांचं मनापासून manoharpokharkar परिवाराच्या वतीनं आभार मानतो, वाळद ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. आणि खरं तर manoharpokharkar हे या भागामधील आज ह्या वाळदमध्ये गेल्या वर्षीच आता सांगितल्याप्रमाणे लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांनी काम केलं. मुंबई या ठिकाणी व्यवसाय करत असताना आपल्या चाकण इंडस्ट्रीमध्ये पण व्यवसाय करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशी माणसं खरोखर या आपल्या जीवनामध्ये आपणा सर्वांना लाभलेली आहेत. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आज ही माणसं ह्या समाजामध्ये काम करण्यासाठी प्रेरित होत असतात. आपल्या सर्वांचे आशीर्वाद यांच्या पाठीमागे कायम असेच राहतील. भविष्यामध्ये यांच्याकडनं समाजाच्या उपयोगी अनेक असे कामं त्या ठिकाणी होतील आणि भविष्यात त्यांनी ज्या ज्या योजना आखल्या असतील त्या सर्व योजना त्यांच्या पूर्ण व्हाव्या अशी माऊलींच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना अभिष्ट चिंतनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे माझ्याबरोबर तेजस जोडगे जे आले त्यांच्याही वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी केक कापण्याच्या अगोदर दादांना विनंती आहे, कृतज्ञता म्हणून आपण सगळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित झाला त्याबद्दल मनोहरदादा पोखरकर आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी साष्टांग दंडवत घेत आहेत आणि तदनंतर या ठिकाणी अभिष्टन चिंतन सोहळा संपन्न केला जाईल. दादांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतो, अभिष्टन चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उपस्थित सर्व माता पिता बंधू भगिनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये केक कापण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. वाळद नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, युवकांचं आशास्थान, तरुणांचं प्रेरणास्थान आणि खरं तर समाजाच्या सुखामध्ये आणि समाजाच्या दुःखामध्ये सहभागी असणार आपल्या सर्वांच्या हक्काचं व्यक्तिमत्व आदरणीय मनोहरदादा पोखरकर यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं आपण सगळेजण आवर्जून उपस्थित आहात. सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. शुभेच्छा प्राप्त होत आहेत, त्यांचा आम्ही मनापासून आभारी आहोत. अगदी थोड्याच वेळामध्ये खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची आवर्जून प्रामुख्याने उपस्थिती लाभणार होती, परंतु सरपंच आणि पाचंगी कुटुंबांच्या वतीनं दादांना या ठिकाणी शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहेत, त्यांचं मनापासून आभारी आहोत. जाकोबा बैलगाडा संघटना अभिषेक दादा भंडारे आणि मित्रपरिवाराच्या वतीनं दादांना या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा प्राप्त होत आहेत, त्यांचं लोकनियुक्त सरपंच मनोहरदादा पोखरकर मित्रपरिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, मी सुधाकर अभंग आणि आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज पुणे. आणि आपल्यासोबत आहेत वाळद नगरीचे लोकनियुक्त सरपंच, एक आदर्श व्यक्तिमत्व, ज्यांचा आज पन्नासावा वाढदिवस आहे. त्यांना आपल्या चॅनलच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. आपण त्यांची प्रतिक्रिया, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही त्यांना मोजके प्रश्न विचारून घेणार आहोत. तेव्हा सरपंच साहेब, आपल्याला प्रथमतः वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आपला हा वाढदिवस अतिशय आनंदाने या भागातल्या जवळजवळ पाच पन्नास गावातल्या लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि महाराष्ट्राचे नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण samadhanmaharajsharma यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनाने आपला वाढदिवस साजरा झाला. त्यानिमित्तानं आपली पहिली प्रतिक्रिया काय सांगाल आमच्या जनसंवाद न्यूज चॅनलसाठी?
वाढदिवस, माझा वाढदिवस होता पन्नासावा. त्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त मी एक धार्मिक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्या निमित्ताने ते kirtan सोहळा झाला.
आपण हा अतिशय आध्यात्मिक असा आणि विचारांचा अतिशय सुंदर असा जागर आज घडवून आणला आहे. आपण एक आदर्श गावचे सरपंच आहात. या पन्नास वर्षामध्ये आपल्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार आले असतील, यापुढे आपण गावासाठी काय काय करणार आहात?
गावासाठी जेवढं होईन तेवढं जेवढं होईन तेवढं बाहेरून निधी आणून गावाचं स गावाचा कायापालट करण्याचं काम करणार आहे.
आपल्या सरपंच साहेब, तुम्हाला या निमित्ताने एक प्रश्न विचारावा असा वाटतो. ही पंचक्रोशीतील एवढी सारी मंडळी इथं जमा झाली, आपण तर एकाच गावचे सरपंच आहात, पण या पुढच्या काळामध्ये आपण पुढच्या काही पदावर जाण्याची आपली महत्त्वाकांक्षा किंवा इच्छा आहे का?
नक्कीच असेल. जनतेचा, लोकांचा आपल्यावरती प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे चालू. नक्कीच काही ना काही जी संधी येईन त्या संधीचं सोनं करू आणि लोकांनी जर आपल्याला आशीर्वाद दिला तर नक्कीच त्यांच्यासाठी पुढे काम करीत राहू.
याचा अर्थ श्रोतेहो असा की एका गावचे सरपंच जरी ते असा आदर्श सरपंच असले तर भविष्यामध्ये पंचायत समिती म्हणा किंवा जिल्हा परिषद म्हणा, इथं जर एखाद्या पक्षाकडून त्यांना संधी मिळाली तरी या मायबाप जनतेतून लढून जाऊन जनतेची सेवा करायची नक्कीच मी तयारी माझी आहे, असं सरपंचांनी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आपल्या डोक्यामध्ये काही सामाजिक, धार्मिक, काही शैक्षणिक कल्पना असतील त्या आमच्या चॅनलला आपण सांगितल्यात तर थोडं बरं होईल.
पश्चिम पट्ट्यात भरपूर सुविधा पाहिजे लोकांना, शाळेकरता लोक शिकली पाहिजे, मुलं शिकली पाहिजे, याकरता शाळेच्या करता आपण थोडीशी काही वर ना काही मदत करणार आपण.
सरपंचांनी अगदी मोठ्या मनाने त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त सांगितलं आहे की गोरगरिबांच्या मुलांसाठी किंवा ज्या ज्या माणसांना जी जी काही अडचण या भागामध्ये निर्माण होईल ती सोडवण्याचा मी कसोशीने प्रयत्न करेल. मी जरी एका गावचा सरपंच असेल तरी आज ही एवढी गर्दी या भागातून इथपर्यंत माझ्यासाठी पोहोचली, त्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये मी जाण्याचा प्रयत्न या पुढील काळामध्ये करणार आहे. तेव्हा सरपंच साहेबांना या त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त या तमाम जनतेच्या वतीने, त्याचबरोबर जनसंवाद न्यूज चॅनलच्या वतीने पुन्हा एकदा आपण मनपूर्वक शुभेच्छा देऊया. आणि सरपंच साहेब, आपण यापुढील काळामध्ये शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा उंच असा ठसा उमटवाल अशी आपल्याला पुन्हा एकदा सदिच्छा जनसंवाद न्यूज चॅनलच्या आपण बोलल्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. आपण ऐकत होता जनसंवाद न्यूज पुणे.